देगलूर येथे सतरा मे रोजी नांदेड जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर निळकंठ भोसीकर, अतिरिक्त जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर पेरके, नोडल अधिकारी डॉक्टर हनुमंत पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच देगलूर उपजिल्हा रुग्णालयाचे वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर नरेश देवणेकर यांच्या निरीक्षणाखाली उपजिल्हा रुग्णालयात जागतिक उच्च रक्तदाब दिन साजरा करण्यात आला. तसेच सतरा मे ते सोळा जूनपर्यंत विविध उपक्रम रुग्णालयात राबवण्यात आले. यावेळी एन सी डीचे एम ओ डॉक्टर उस्मान यांनी रुग्णांना उच्च रक्तदाबविषयी सखोल मार्गदर्शन केले. या कार्यक्रमास उपजिल्हा रुग्णालयाचे बालरुग्ण तज्ज्ञ डॉक्टर मळशेटवार, दंतशल्य चिकित्सक डॉक्टर मोना ओहाळ, डॉक्टर चंद्रकांत पाटील, आयुष्य विभागाचे डॉक्टर मुजूब, डॉक्टर लाडके, तसेच औषध निर्माता अधिकारी, प्रयोगशाळा वैज्ञानिक अधिकारी, अधिपरिचारिका राजकुंडल, सुकेशनी ढवळे, दंतसहाय्यक सुरेखा शिंदे, एन सी डी समुपदेशक छाया पाटील व रुग्णाचे सर्व कर्मचारी यावेळी उपस्थित होते. पाहूया हा सविस्तर रिपोर्ट.
आता पूर्वीपेक्षा शुगर कंट्रोलमध्ये आहे आणि व्यवस्थित पथ्य केल्यामुळे कंट्रोल आले. त्या गोळ्या हे दोन टाईमच्या आहेत व्यवस्थितरित्या आणि त्या गोळ्या व्यवस्थितरित्या घेऊन आल्या, त्याच्यामुळे कंट्रोल आले. हं? तुम्ही आणि यावेळेस बी पी पण कमी आहे आणि शुगर पण व्यवस्थित आहे. बी पी पण खूप जास्त आहे होता तुमचं. हं? तुम्ही आता एक वर्षापासून येऊन आलेत आमच्याकडे.